लक्ष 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 लक्ष.
भूषणराज तळेकर यांच्याकडून सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून सर्वत्र चैतन्य आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. भाविकांची मांदियाळी या ठिकाणी बघायला मिळत आहे. नवरात्र उत्सव काळात श्री सप्तशृंगी गडावर दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. यंदाही श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टच्या वतीने भाविकांना दर्शनासाठी मंदिर 24 तास खुले करण्यात आले आहे. भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी यावं असं आवाहन विश्वस्त भूषणराज शशिकुमार तळेकर यांनी केले आहे.
मी भूषणराज शशिकुमार तळेकर, विश्वस्त, सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट. सर्वांना माझ्यातर्फे शारदीय नवरात्रीच्या हार्दिक लाख लाख शुभेच्छा. सर्वांनी दर्शनाला या, दर्शनाचा लाभ घ्या, आनंद घ्या.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.